राष्ट्रवादी काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष सोनाली गाडे यांनी किरण माशाळकर यांची सोलापूर शहर युवती अध्यक्षपदी निवड केली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार राज्य युवती प्रभारी तथा राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या मान्यतेनं सोलापूर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने, शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शिफारसीनुसार पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्षा सोनाली गाडे यांनी किरण माशाळकर यांची सोलापूर शहर युवती अध्यक्षपदी निवड केली. किरण माशाळकर या माजी नगरसेवक नारायण माशाळकर यांच्या कन्या असून त्या उच्च शिक्षित आहेत. स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी युवती आणि महिलांचं मोठं संघटन बांधलं असून ते अनेक वर्षे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. त्यांचं कार्यकर्तृत्व पाहून पक्षानं त्यांना युवती संघटनेची मोठी जबाबदारी दिली असून त्या पक्षाचं संघटन अधिक मजबूत करतील अशी आशा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी व्यक्त केली. दरम्यान माजी आमदार रविकांत पाटील, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, ज्येष्ठ नेते श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, राजेश देशमुख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी नगरसेवक गणेश पुजारी, बिज्जू प्रधाने यांनी किरण माशाळकर यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.